नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांनी दाखविली कारवाईची तयारी. प्रकरण भंडारा जिल्ह्यात आदेशापूर्वीच धान खरेदीचे. जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांकडून खरेदीचे आदेश नसताना सुद्धा लाखांदूर तालुक्यासह जिल्ह्यातील खरेदीचे प्रस्ताव सादर केलेल्यांपैकी लाखांदूर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील अनेक केंद्र चालकांनी आदेशापूर्वीच संस्थेशी करार झालेल्या गोदामात स्वमर्जीने थेट प्लास्टिक व शासकीय कट्ट्यात धानाची खरेदी व साठवणूक केल्याची ओरड आहे. या संदर्भात एकोणतीस नोव्हेंबर रोजी एक वृत्त प्रकाशित केले होते. त्यावर जिल्हा मार्केटिंग अधिकारी सुधीर पाटील यांनी त्यांच्या स्तरावर कारवाई करण्याची तयारी दर्शवली आहे. जिल्ह्यातील एकशे तीन संस्थांना जिल्हा मार्केटिंग विभागाकडून धान खरेदीची परवानगी देण्यात आली असली तरी प्रस्ताव सादर केलेल्या अर्ध्याहून अधिक धान खरेदी संस्थांना धान खरेदी करण्याचे आदेश निर्गमित झाले नाही. लाखांदूर तालुक्यासह जिल्ह्यातील खरेदीचे प्रस्ताव सादर केलेल्यांपैकी अनेक केंद्र चालकांनी आदेशापूर्वीच संस्थेशी करार झालेल्या गोदामात स्वमर्जीने थेट प्लास्टिक व शासकीय कट्ट्यात धानाची खरेदी व साठवणूक केल्याची ओरड आहे. या संदर्भात एक वृत्त प्रकाशित केले होते. दरम्यान याविषयी जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांना विचारणा केली असता हा विषय आमच्याशी निगडीत आहे, त्यामुळे या संदर्भात माझ्या स्तरावर कारवाई करतो अशी प्रतिक्रिया जिल्हा मार्केटिंग अधिकारी सुधीर पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांकडून कारवाई होणार की नाही, काय आणि कधी कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या आधीच्या सलग दोन हंगामात सुद्धा असला प्रकार चालला. त्या संदर्भात सुद्धा वृत्त प्रकाशित करून हा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला होता. याविषयी जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांनी केंद्राची I D activate झाली नसताना संस्थांनी केलेली धानाची साठवणूक ही चुकीची आणि दिशाभूल करणारी बाब असल्याच्या आशयाचे पत्र सर्व संस्थांच्या नावे काढले होते, मात्र कारवाई झाल्याचे पुढे आले नाही.